Waghod या ठिकाणी रावेर पोलीस प्रशासनाद्वारे गणेश मंडळांची बैठक संपन्न. रावेर तालुक्यातील वाघोड या गावामध्ये काल संध्याकाळी 7 वाजता रावेर पोलीस प्रशासनाद्वारे गणेश मंडळांची बैठक जिम्स हॉलमध्ये संपन्न झाली. यावेळेस प्रमुख उपस्थिती रावेर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक तुषार पाटील, पोलीस कॉन्स्टेबल, त्याचबरोबर माळी पंच मंडळाचे अध्यक्ष सुनील चौधरी, ग्रामपंचायतचे उपसरपंच जगदीश महाजन, पोलीस पाटील कृष्णल महाजन, राहुल महाजन हे होते. या बैठकीत गणेश मंडळाकडून गणेश प्रतिमा विसर्जनाबाबत चर्चा करून एका दिवशी सर्व गणेश मंडळांनी गणेश मूर्ती विसर्जित करण्यात यावी अशी भूमिका घेऊन गणेश भक्तांनी विसर्जन मिरवणुकीदरम्यान काही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी असं आवाहन करण्यात आलं. तसेच विसर्जन मिरवणूक ठरलेल्या मार्गावरून काढण्यात यावी. विसर्जन मिरवणुकीस 10 वाजेपर्यंत परवानगी आहे. तसेच बँड किंवा अन्य काही वाजंत्री असल्यास त्यांचा पण डिसेबल ध्वनी हा प्रशासनाचा ठरवून दिलेल्यामध्येच वाजवला पाहिजे असं स्पष्ट निर्देश देण्यात आलेत. पोलीस प्रशासन मिरवणूक बंदोबस्तासाठी सज्ज असल्याचं उपनिरीक्षक तुषार पाटील यांनी स्पष्ट केलंय. पोलीस पाटील कृष्णल महाजन यांनी गणेश मंडळांनी मिरवणूक संध्याकाळी लवकर काढून 10 वाजेपर्यंत गावाच्या बाहेर काढण्यासाठी जबाबदारी गणेश मंडळांची आहे. सर्व गणेश मंडळ पोलीस प्रशासनास सहकार्य करतीलच असं स्पष्ट केलंय. नंतर वाघोड माळी पंचमंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील चौधरी यांनी विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडली जाऊन वाघोड गावातील गणेश मंडळांकडून प्रशासनाच्या नियमांचं काटेकोरपणे पालन केलं जाईल याची ग्वाही दिली आहे.
सुरू असलेल्या गणेशोत्सवाच्या निमित्ताने सदरचा जो उत्सव आहे आपला तो शांततेत, उत्साहात, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कोणताही निर्माण न होता पार पाडण्याकरिता ही सदरची बैठक आयोजित केलेली आहे. बैठकीत उपस्थित वाघोड गावाचे ग्रामस्थ तसेच विविध गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांचे मी रावेर पोलीस स्टेशनच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण कोणती जी कृती करतो किंवा कोणती ऍक्टिव्हिटी करतो तिचा काहीतरी एक उद्देश असतो. आपण जेवण करतो का आपली शारीरिक हालचाल करण्यासाठी, त्याच पद्धतीने जो गणेशोत्सव आहे हा देखील त्याच उद्देशाने सुरू करण्यात आलेला आहे. तो कधी सुरू झाला, कोणी सुरू केला आणि का सुरू केला याबद्दल तुम्हाला कोणाला माहिती असेल तर सांगा बरं. माहिती आहे का? बोला ना, बोला बोला.
लोकमान्य टिळकांनी सुरू केला.
बर, कधी? नाही नाही, लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव हा 1893 मध्ये सुरू केलेला आहे.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर.
Loknayak news.